नमस्कार मैत्रिणींनो, काही दिवसापूर्वी मी हा मोदकाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता आणि यामध्ये विचारलं होतं की हे मोदक बनवण्यासाठी मी हे पीठ कसं बनवले हे तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. तर मला कमेंट आल्या होत्या, याचाच पिठाची जी रेसिपी आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे हे आपले साधे राशनला जे मिळतात ते तांदूळ आहेत. या तांदळापासूनच मी कधीही मोदक बनवते आणि मी बोलली होती की मी स्वतः घरी पीठ बनवलेलं त्यापासूनच मी मोदक बनवते. तर हे तांदूळ मी चाळून पाकडून स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर आता मी प्रमाण कसं घेते हे तुम्हाला सांगते. तर इथं वजन काटा घेतलेला आहे मी, वजनावरती तुम्हाला परफेक्ट असं मी प्रमाण सांगते. तर इथं दुसरं भांडं ठेवलं आहे आणि त्यानंतर किलो काटा जो आहे तो चालू केलेला आहे. तर इथं झिरो आलेला आहे. तर आता मी सांगते की मी कुठले कुठले तांदूळ घेते आणि काय काय प्रमाण घेते. तर हे जे राशनचे तांदूळ आहेत हे मी सर्वप्रथम या पातेल्यामध्ये घालून घेतलेले आहेत. तर हे किती घेतले आणि यामध्ये मी कुठले तांदूळ मिक्स केले हे आता मी तुम्हाला दाखवते. तर परफेक्ट असं काही प्रमाण नसतं याचं, पण तुम्हाला दाखवते म्हणून मी इथं शेअर केलेलं आहे. तर इथं पाहू शकता सातशे ग्रॅम असं हे राशनचे तांदूळ मी घेतलेले आहेत. थोडेफार मागे पुढे झालं तरी चालतं. आणि यासोबतच इथं हे इंद्रायणी तांदूळ आहेत. तर इंद्रायणी तांदळाला सुवासही असतो आणि चिकटपणाही असतो. त्यासाठी राशनच्या तांदळाला थोडीफार बाइंडिंग देण्यासाठी आपल्याला दुसरा तांदूळ मिक्स करावा लागतो त्यामध्ये. त्यासाठी इथं मी हे इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत. तर इथं आपण राशनचे तांदूळ जे होते ते सातशे ग्राम घेतलेले होते. सोबतच इंद्रायणी तांदूळ मी एक डब्बा भरून घेतले होते. तर त्याचं वजन केलं तर इथं एक किलो आणि एकशे म्हणजे एकशे बत्तीस ग्रॅम हे झालेले आहेत. म्हणजे इंद्रायणी जे तांदूळ आहेत ते चारशे ग्राम आणि राशनचे तांदूळ आहेत ते सातशे ग्राम अशा प्रमाणामध्ये हे वजन झालेलं आहे. तर हे दोन्ही तांदूळ आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. कधीही मोदकाचं पीठ बनवताना जो कुठला तांदूळ तुम्ही घ्याल तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इंद्रायणी तांदूळ नसतील तर बासमती तांदूळ किंवा आणखीन सुवासिक कुठलाही तांदूळ यामध्ये घेतला तरी चालतो. जसं की आंबेमोहर आहे तोही सुवासिक असतो आणि चिकट असतो, तो घेतला तरीही चालतो. फक्त एकच तांदूळ घ्यायचा नाही, दोन मिक्स घ्यायचे. म्हणजे पीठ जे आहे ते खूप जास्त चिकट बनत नाही आहे आणि एकच घ्यायचं नाही म्हणजे ते तुटतही नाहीत. तर हे जे तांदूळ आहेत ते चार ते पाच पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. जोपर्यंत पाणी आपलं स्वच्छ निघत नाही यातलं तोपर्यंत हे तांदूळ जे आहेत ते धुवून घ्यायचे. तांदूळ पॉलिश केलेले असतात किंवा राशनचे तांदूळ कुठूनही आलेले असतात, तर त्याच्यावरचा घाण कचरा संपूर्ण निघून जावं यासाठी हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथं स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथळायला ठेवलेले आहेत मी. याच्यातलं पाणी निथळून गेल्याच्या नंतर हे तांदूळ आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत, म्हणजे वाळवून घ्यायचे आहेत. तर वाळवून घेण्यासाठी काय करायचं आहे, घरातच एक कॉटनचा कपडा अंथरायचा आहे आणि त्याच्यावरती हे तांदूळ जे आहेत ते सावलीमध्ये चांगले असे वाळवून घ्यायचे आहेत. तर हा कपडा मी घरातच अंथरलेला आहे, त्यावरती छान असे पातळ हे तांदूळ पसरवून घ्यायचे आहेत. जेव्हा गणपती येतो तेव्हा पावसाळ्याचे दिवस असतात, खूप जर पाऊस असेल तर दोन दिवस हे तांदूळ आपल्याला सुकवावे लागतात आणि जर कोरडं वातावरण असेल तर एका दिवसामध्येच हे तांदूळ फॅनच्या हवेने चांगले असे वाळून तयार होतात. तर इथं तांदूळ वाळून झालेले आहेत, मी एक ते दीड दिवस ठेवले होते. त्यानंतर हे तांदूळ जमा करून घ्यायचे आहेत. जर आपल्याला वाटलंच तर आणखीन हे तांदूळ एक वेळेला आपण पाकडून घेऊ शकतो. आता यामध्ये काही मिक्स करण्याची अशी वेगळी गरज नाही, फक्त व्यवस्थित आपला तांदूळ सुकू द्यायचा, उन्हात तांदूळ वाळू घालायचा नाही हे लक्षात ठेवायचं. आणि नंतर मग हा चक्कीमधून शक्य तेवढा तर घरघंटीवरून दळायचा, म्हणजे त्याच्यामध्ये दुसरं कुठलं पीठ जे आहे ते मिक्स होत नाही. मोठ्या चक्कीवरून जर तुम्ही तांदूळ दळून आणत असाल तर दुसरा साधा तांदूळही आपला यासोबत दळायला द्यायचा, म्हणजे अगोदर तो तांदूळ दळून मग आपला हा तांदूळ दळला जाईल. आणि एकदम बारीक असं ह्या याचं जे पीठ आहे ते दळून आणायचं. पीठ दळून आणल्याच्या नंतर याच्यापासून मोदक कसे बनवले हे मी जी कृती आहे ते तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे, तरी पण एक रिकॅप थोडाफार देते. तर इथं पाहू शकता छान असं बारीक पांढरं शुभ्र असं आपलं हे पीठ जे आहे ते दळून तयार होऊन येतं. तांदूळ स्वच्छ धुतल्यामुळे मोदकही आपले छान पांढरे शुभ्र होतात. कुठलंही पीठ आणल्याच्या नंतर ते सर्वप्रथम आपल्याला चाळून घ्यायचं आहे. यामुळे आणखीन काही कचरा वगैरे अख्खे तांदूळ यामध्ये आलेले असतील तर ते निघून जातात. लक्षात ठेवायचे, मोदक बनवण्याच्या अगोदर कधीही ते चाळूनच घ्यायचेत. आपण एक बाऊल मोदकाचं पीठ घेतलं होतं, त्यासाठी एक बाऊल पाणी घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं दूध घालायचं आहे, साखर मीठ घालायचे आहे, जरासं तूप घालायचं आहे. आणि या मिश्रणाला चांगली उकळी आल्याच्या नंतरच मग जे आपलं पीठ आहे ते या पाण्यामध्ये घालून घ्यायचं. छान असं मिक्स करून एकजीव करायचं. पूर्ण पीठ आपलं ओलं झालेलं आहे का याची काळजी घ्यायची. गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवायचं यावरती. दहा मिनिट हे पीठ जे आहे ते असं छान वाफवू द्यायचं, म्हणजे छान असं पीठ आपलं संपूर्णपणे वाफवून येतं. आणि पीठ दहा मिनिट वाफवल्याच्या नंतर जसं पाहिजे तसं आपल्याला ताटामध्ये थोडं थोडं काढून घ्यायचं. पीठ गरम असतं तेव्हा छान मळून घ्यायचं, म्हणजे पीठ आपलं छान असं मौसूद मळलं जातं आणि मोदकाची पारी जी आहे आपली तीही छान बनली जाते. तर इथं छान असं मळून मळून पीठ घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पीठ छान मऊसर होतं. पाहू शकता छान मस्त लोण्यासारखं आपलं हे पीठ जे आहे ते बनवून तयार होतं. यापासून जी आपण पाती किंवा पारी बनवतो तीही छान अशी बनते, छान अशा मोदकाला कळ्या येतात, आपला मोदक तुटत नाही, फाटत नाही. पारी बनवताना तीही पारी आपली छान अशी व्यवस्थित तयार होते. तर पाहू शकता मस्त अशी इथं पारी बनवूनही झालेली आहे आणि यापासून जे आपण मोदक बनवतो तेही खूप छान सुंदर असे बनवून तयार होतात. तर हे जे पीठ बनवण्याची प्रोसेस आहे ती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. कशी वाटते हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि यापासून मोदकही खूप सुंदर असे बनवून तयार होतात. तर हे मोदक कसे बनवले हेही मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर आजची ही पीठ बनवण्याची पद्धत कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.